Uh, आज uh, सुमारे चार वाजून पंचेचाळीस मिनिटाला एक पुष्पक एक्सप्रेस नावाची एक ट्रेन लखनऊ टू मुंबई जात होती त्या मुंबई ट्रेन ज्यावेळेस ज जा, जळगाव जिल्ह्याच्या पाचोरामध्ये प्रवास करत होती तिथे एक अफवा पसरला की कुठेतरी आग लागलेली आहे आणि ट्रेन थांबवण्यात था आली काय चेन पुलिंग करून या कुठल्या कारणमुळे थांबवण्यात था आली त्याच्यानंतर दोनो बाजूला जो जनरल कंपार्टमेंट आहे जो इंजिनचे मागे असतो त्या ठिकाणी दोनो बाजूला लोक बाहेर पडले आणि ज्यावेळी लोक बाहेर पडले तो म्हणजे त्या बाजूला एक आपला माहिती आहे जो पाचोरा आणि हे जो जळगावचे जो स्ट्रेच आहे त्या ठिकाणी हाय स्पीडमध्ये ट्रेन प्रवास करतात तर त्या बाजूला ज्यावेळी ट्रेन मधून मत, लोक बाहेर पडले तो काही म्हणजे जो ट्रॅकवर म्हणजे काही जण होते आणि त्या ठिकाणी ही घटना अपघातात्मक अत्यंत अपघातात्मक दुखद घटना घडली याच्यामध्ये जो मृत्यू आहे आणि ते इंजर्ड आहे त्यांच्याशी संपर्क साधण्यात आलेला आहे अकरा लोकांची मृत्यू आतापर्यंत झालेली आहे त्याची प्राथमिक माहिती आहे याच्याशिवाय चार लोक गंभीर जखमी आहेत त्यांच्या औषधोपचार जळगावला चालू आहे अकरा लोकांना मायनर इंजुरी आहे त्याच्यामध्ये चार लोकांची ट्रीटमेंट या ठिकाणी चालू आहे आणि उर्वरित पाच लोकांची ट्रीटमेंट इतर हॉस्पिटलला चालू आहे तर या गोष्टीबद्दल आपण जो काही जसे आपल्याला सेंट्रल रेल्वेचे जो आ, कंट्रोल रूम आहे तिथून जो आहे जसे आपल्याला माहिती मिळाली आपण इमिडिएटली त्याच्यामध्ये आठ ॲम्ब्युलन्सेस त्या ठिकाणी डिस्पॅच केल्या त्याच्याशिवाय अग्निशमनचं वाहन असेल गॅस कटर्स असेल पाणी पिण्याचे पाण्याची सुविधा असेल या सगळ्या गोष्टी आपण इमिडिएटली त्या ठिकाणी डिस्पॅच केल्या या डिस्पॅच झाल्यानंतर आपण प्रयत्न केला की कुठल्याही परिस्थितीमध्ये म्हणजे सगळे जो इंजोर्ड आहे त्याला बेस्ट ट्रीटमेंट जे गोल्डन आवर आपण म्हणतो बेस ते बेस्ट ट्रीटमेंट त्याला मिळाला पाहिजे तो या बेस्ट ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला आणि आणि त्याच्यानंतर ऑलमोस्ट साडेसहापर्यंत त्या ठिकाणी जो बी परिस्थिती होती ते क्लिअर करण्यात आला उपविभागीय अधिकारी जो आहे त्या ठिकाणी इन्सिडेंट कमांडर म्हणून त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती करण्यात आली आणि ते त्या जागेवर होते आणि त्या ठिकाणी जो बी एमर्जन्सी रिस्पॉन्स आहे अँब्युलन्सेस असेल हे सगळे कॉर्डिनेशन असेल त्यांनी पूर्णतः मदत त्या ठिकाणी करून आ, या आ, काम करण्यात आलं रेल्वे विभागाकडून दोन त्यांचे जो रिलीफ व्हेकल्स असतो ते मनमाडकडून एक निघाली आणि भुसावळकडून एक निघाली आणि या पद्धतीमध्ये पूर्ण काम या ठिकाणी पूर्ण करण्यात आलं आता ट्रेनचा जो म्हणजे जो स्पॉट आहे तिथून पूर्ण क्लिअर करून त्याच्यानंतर प्रांत अधिकारी तिथून बाहेर पडले डिस्ट्रिक्ट लेवलवर कंट्रोल रूमची स्थापना करण्यात आली विभिन मल्टी एजन्सी कॉर्डिनेशन जो आहे पोलीस विभाग लखनऊ से छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस की तरफ आने वाली पुष्पक एक्सप्रेस इस गाड़ी का अलार्म चेन पुलिंग की घटना माहेजी और परधाड़े इन दो स्थानकों के दरमियान हुई थी अलार्म चेन पुलिंग होने के बाद में ये गाड़ी रुकी थी इस गाड़ी के रुकने के बाद इसमें से एक कोच में के कुछ यात्री जो है वो नीचे उतर गए थे उसी वक्त पे दूसरी डायरेक्शन में जाने वाली कर्नाटक एक्सप्रेस जो कि बेंगलोर से दिल्ली की तरफ जाती है ये गाड़ी उस ट्रैक से पास हो रही थी उस वक्त पे कुछ यात्रियों को सात से आठ यात्रियों को इस गाड़ी की वजह से चोट आने की घटना सामने आई है उनके लिए स्थानीय प्रशासन के साथ बात करके एम्बुलेंसेस वहाँ पे जो जगह है वहाँ पे पहुँचाई जा रही है उसी के साथ में भुसावल मंडल से जो एक्सीडेंट रिलीफ ट्रेन है वो भी निकल चुकी है और हमें जल्द से जल्द साइट पे पहुँच के साइट पे जिन यात्रिओ आई को मदद मदत का प्रयास किया जा रहा है जळगाव जिल्ह्यातील पाचोरा नजीक अतिशय भीषण अशा प्रकारचा अपघात किंवा ही दुर्घटना घडलेली आहे आणि काही लोकांना ट्रेन धूर येतोय असं वाटल्यामुळे किंवा त्या ठिकाणी आग लागली आहे असं समज झाल्यामुळे त्यांनी ट्रेनमधनं उड्या घेतल्या आणि समोरून येणाऱ्या दुसऱ्या ट्रेननी त्यांना उडवलं आणि मोठा अपघात त्या ठिकाणी झालेला आहे आमचे मंत्री गिरीश महाजनजी अपघाताच्या स्थळी पोहोचलेले आहेत जे काही काही लोक मृत आहेत जवळपास दहा अकरा लोक मृत असतील असा प्राथमिक अंदाज आहे तेवढेच किंवा त्यापेक्षा जास्त लोक जखमी देखील असू शकतात त्यामुळे सर्व जखमींची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे माझं जिल्हा प्रशासनाशी बोलणं झालं आहे पोलीस प्रशासनाशी बोलणं झालंय आणि मंत्री महदयाशी बोलणं झालेलं आहे ज्यांना जे त्या ठिकाणी मृत आहेत त्यांच्या कुटुंबाला पाच लाख रुपये मदत ही महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आम्ही देणार आहोत आणि जे जखमी आहेत त्यांचा संपूर्ण उपचार हा वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये जिथे जिथे ते आहेत तो सगळा मोफत उपचार त्या ठिकाणी करण्यात येईल आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत त्या नातेवाईकांच्या फॅसिलिटेशनकरता किंवा त्यांना नीट सगळ्या गोष्टी मिळाव्यात अशाकरता देखील सर्व प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहेत अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे आणि मंत्री आमचे गिरीश महाजन या संपूर्ण जी काही घटना आहे त्या घटनास्थळी पोहोचून सर्व प्रकारच्या गोष्टी हैंडल करत है